Tathagata Gautam Buddha, Bhagwan Mahavir, Mahatma Basaveshwar, Jyotirao Phule, Savitribai Phule, Rajarshi Shahu Maharaj, Doctor Babasaheb Ambedkar, Prabodhankar Thackeray या सगळ्यांनी जेव्हा जेव्हा या समाजामध्ये सकारात्मक बदल घडवून आणण्याचा प्रयत्न केला आहे तेव्हा तेव्हा या समाजाने त्यांच्यावरती शेण फेकलेलं आहे, दगड मारलेले आहेत किंवा बूट देखील फेकून मारलेले आहेत. पण परिवर्तनाची ही चळवळ थांबली नाही आणि ती थांबणारही नाही. सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश बी आर गवई यांच्या दिशेने एका व्यक्तीने बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्या जगाला हादरा बसला की एखाद्या सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीशाकडे एखादी सामान्य व्यक्ती जर बूट फेकून मारत असेल तर या देशातल्या परिवर्तनाच्या चळवळीचं, या देशातल्या न्यायव्यवस्थेचं नेमकं काय होईल. आणि त्याच्यामुळे फक्त हा बूट फेकून मारण्याचा प्रकार नाही आहे, तर हा प्रकार संविधानिक तरतुदींच्या विरोधामध्ये फेकलेला बूट आहे, या देशातल्या संविधानाच्या विरोधामध्ये फेकलेला बूट आहे, या देशातल्या शासकीय यंत्रणेच्या विरोधामध्ये फेकलेला बूट आहे आणि एकूणच काय तर या देशातल्या लोकशाही व्यवस्थेच्या विरोधामध्ये फेकलेला हा बूट आहे. खरं तर हा बूट फेकणं म्हणजे या देशातली जी शासन व्यवस्था आहे, या देशातली जी कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळाची जी काही व्यवस्था आहे ती सगळी व्यवस्थाच नाकारल्यासारखं आहे. आणि म्हणून हा फक्त बूट फेकण्याचा प्रकार नाही आहे, तर हा जी व्यवस्था तुमच्याकडे सुरू आहे ती व्यवस्था आम्हाला नको आहे असं म्हणण्याचा देखील प्रकार आहे. ज्या व्यक्तीने हा बूट फेकून मारला त्या व्यक्तीच्या समर्थनार्थ अनेक लोक मैदानामध्ये उतरलेले आहेत आणि त्यांनी अशी मागणीही केलेली आहे की सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश बी आर गवई यांना बडतर्फ करण्यात यावं.
सर सरन्यायाधीश भूषण गवई यांना यांची मी नरेंद्र मोदींना तात्काळमध्ये बडतर्फ करावं अशी पहिला छूट मागणी करतो.
ही मागणी तुम्ही जर बघितली तर तुमच्या लक्षामध्ये येईल की या व्यवस्थेला नेमकं काय पाहिजे आहे. अनेक लोक मला सांगतात की या देशामध्ये आता कुठे जाती व्यवस्था राहिलेली आहे, आता कुठे लोक भेदभाव करतात. पण हा त्याच्यातला भयानक प्रकार आहे की एखादी व्यक्ती ज्यावेळेस संवैधानिक पदावरती बसते आणि ती संविधानाला धरून न्याय करायला लागते त्यावेळेस लोकांना अपेक्षा असते की त्यांनी आमच्या धर्माला धरून न्याय केला पाहिजे. पण भारताचं संविधान हे धर्मनिरपेक्षतेचं तत्त्व सांगतं आणि धर्मनिरपेक्षतेच्या तत्वानुसार एखादी व्यक्ती जर या देशामध्ये न्याय करत असेल तर तिच्या अगेन्स्टमध्ये अनेक लोक बोलायला उतरतात. मार्टिन ल्युथरच्या बाबतीमध्ये देखील हेच झालं होतं आणि महात्मा फुलेंच्या बाबतीमध्ये देखील हेच झालं होतं. पुढे शाहू महाराज असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, Prabodhnkar Thakare असतील, या सगळ्यांच्या बाबतीमध्ये हेच झालं होतं. आणि तीच गोष्ट या देशातल्या सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश बी आर गवई यांच्यासोबत देखील घडलेली आपल्याला पाहायला मिळते. सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश बी आर गवई यांच्या मातोश्री यांनी एक महत्त्वाची प्रतिक्रिया या संपूर्ण घटनेवरती दिलेली आहे. ती प्रतिक्रिया काय आहे तेही आपण बघूया.
घटनाकाराने म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला सर्वसमावेशक अशी घटना म्हणजे संविधान प्रदान केलेले आहे. लोक म्हणजे व्यक्ती त्यावर केंद्रबिंदू ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना देशाला सुपूर्द केलेली आहे. आपण जगा आणि इतरांनाही जगू द्या जगू द्या असं हे त्या घटनेचं केंद्रबिंदू आहे. परंतु कायदा हातात ठेवून अराजकता माजवण्याचा कोणालाही ह्या देशात अधिकार नाही. कृपया आपले प्रश्न आपण शांततेने आणि संवैधानिक मार्गाने सोडवून घ्यावे अशी मी सर्वांना विनंती करते. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो. धन्यवाद.
ही प्रतिक्रिया म्हणजे काय आहे, तर हा देश एका सम्यक मार्गाने चालणारा देश आहे आणि लोकांनी या सम्यक मार्गाचा अवलंब केला पाहिजे. आपल्या देशाची राज्यघटना आपल्याला धर्मनिरपेक्षतेचं तत्त्व स्वीकारते आणि हे धर्मनिरपेक्षतेचं तत्त्व म्हणजे धर्माला विरोध आहे अशातला भाग अजिबात नाही. आणि त्याच्यामुळं सेक्युलरिझम किंवा धर्मनिरपेक्षता या शब्दाचा अर्थ आणि या शब्दांच्या अंतर्गत येणाऱ्या सगळ्या धर्मांना आपण समजून घेतलं पाहिजे. आतापर्यंत कुठल्याही धर्माला या राज्यघटनेने विरोध केला नाही, उलट व्यक्तीला त्याच्या धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे आणि त्याच्यामुळे कुठल्याही व्यक्तीने असं समजून घेण्याचं कारण नाही आहे की ही व्यवस्था आपल्या धर्माच्या विरोधामध्ये आहे. जर आपल्याला एखादं धार्मिक राष्ट्र उभं करायचं असेल तर आपल्याला असं वाटू शकतं की हे सगळं आमच्या धर्माच्या अगेन्स्टमध्ये आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील तुमच्या धार्मिक राष्ट्रवादाला विरोध केलेला नाही. त्यांनी सांगितलं की धर्म आणि तुमचा धार्मिक राष्ट्रवाद तुम्हाला निर्माण करता येऊ शकतो. तुम्ही जर बाबासाहेब आंबेडकरांचं थॉट्स ऑन पाकिस्तान हे पुस्तक काढून बघितलं किंवा पाकिस्तान और पार्टिशन ऑफ इंडिया ही असे वेगवेगळी नावं आहेत त्या पुस्तकाला, त्या पुस्तक जर तुम्ही काढून बघितलं तर तुमच्या लक्षामध्ये येईल की या पुस्तकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी थेट असं सांगितलेलं आहे की या देशामध्ये हिंदूंना जर त्यांचं स्वतंत्र राष्ट्र उभं करायचं असेल तर ते राष्ट्र उभं करता येऊ शकतं. या देशामध्ये मुस्लिमांना जर स्वतंत्र राष्ट्र उभं करायचं असेल तर त्यांना तेही करता येऊ शकतं. या दोघांना जर असं वाटत असेल की आमच्या दोघांचं मिळून एक राष्ट्र झालं पाहिजे तर त्यांना तेही करता येऊ शकतं, कारण राष्ट्र ही घडीव वस्तू आहे. उद्या कोण कशा प्रकारचं राष्ट्र घडवेल हे निश्चितपणानं सांगता येत नाही, त्यांना त्यांचा त्यांचा अधिकार आहे. पण केवळ एका दिवशी फक्त मतदानासाठी एकत्र येणं म्हणजे आम्ही सग आमच्या सगळ्यांचं एक राष्ट्र आहे असं समजणं चुकीचं आहे. राष्ट्र हे घडीव गोष्ट आहे आणि त्याच्यामुळे राष्ट्र आपल्याला घडवावं लागणार आहे. संविधान सभेमध्ये जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हा प्रश्न विचारला गेला की या देशाला देश म्हणायचं का राष्ट्र म्हणायचं, त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की या देशाला आपल्याला देशच म्हणावं लागेल, राष्ट्र म्हणता येणार नाही, कारण या देशामध्ये प्रचंड अशा मोठ्या प्रमाणामध्ये विषमता आहे. हा देश जाती जाती विभागामध्ये विभागलेला देश आहे. जाती जाती विभागामध्ये विभागलेला माणूस एकत्र येणार नाही आणि एकमय होणार नाही तोपर्यंत या राष्ट्राला राष्ट्र म्हणून उभं करता येणार नाही. म्हणून भारताच्या संविधानाने आपल्याला राष्ट्रनिर्मितीचा जो मार्ग सांगितलेला आहे त्या मार्गाने जर आपण गेलो तर आपल्या लक्षात येईल की आपण हे एक राष्ट्र उभं करू शकतो.
परवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत बोलत असताना म्हणाले की ज्या लोकांना हिंदू म्हणून घ्यावंसं वाटत नाही त्यांनी भारतीय म्हणावं, भारतीयत्वामध्ये विलीन व्हावं. पण ही भारतीयत्वामध्ये विलीन होण्याची मानसिकता आपली या जाती व्यवस्थेने कधीही होऊ दिलेली नाही. ज्या ज्या वेळेस आपण परिवर्तनाचा विचार देत गेलो त्या त्यावेळेस इथल्या जाती व्यवस्थेने, इथल्या धर्मव्यवस्थेने त्याच्या विरोधामध्ये अंगार फेकण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणूनच सावित्रीबाई फुलेंनी इथे सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी महिलांना ज्यावेळेस शाळा शिकवायला सुरुवात केली, त्यांना शाळेत यायला सांगितलं, त्यावेळेस सावित्रीबाईंच्या अंगावर देखील शेण फेकलं गेलं. महात्मा फुलेंना बहिष्कृत केलं गेलं. इतकंच नाही तर ज्यावेळेस लोकमान्य टिळकांचे चिरंजीव परिवर्तनाच्या चळवळीमध्ये आले त्यावेळेस त्यांना देखील पुण्यातल्या त्यांच्याच समुदायातल्या लोकांनी बहिष्कृत केलं आणि त्यांना आत्महत्या करावी लागली. असे कितीतरी प्रकार आहेत ज्या प्रकारामधून आपण आतापर्यंत गेलेलो आहोत, पण ही परिवर्तनाची आणि प्रबोधनाची चळवळ काही थांबली नाही. काल परवाच एक घटना पुन्हा एकदा घडलेली आहे की प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे यांचं पुस्तक भेट दिल्यामुळे अनेक व्यक्तीला राग आला आणि त्यांनी ते पुस्तक देखील फेकून टाकलं. हा प्रबोधनकारांचा महाराष्ट्र आहे, हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. इथे डोळस व्यक्तींना अतिशय सन्मानाने वागवलं जातं आणि म्हणूनच प्रबोधनकार ठाकरे हे कुठल्या जातीचे आहेत यापेक्षा त्यांचे विचार काय आहेत हे विचार महाराष्ट्राने आत्मसात केलेले आहेत आणि त्यांच्याच या विचारावरती या देशातली, या महाराष्ट्रातली प्रबोधनाची आणि परिवर्तनाची चळवळ आपण पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. पण त्यांच्या पुस्तकांना देखील नाकारलं जाते. अशी एक वेगळी पिढी सध्या आपल्या समोर आलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. इतकंच नाही तर जे लोक या सगळ्या विचारांच्या विरोधामध्ये जातात, जे लोक सुप्रीम कोर्टामध्ये मुख्य न्यायाधीशाच्या विरोधामध्ये जाऊन बूट फेकण्याचा प्रयत्न करतात त्या लोकांना क्रांतिकारी म्हटलं जात आहे, त्या लोकांना सन्मानित केलं जात आहे आणि त्या लोकांना भारतरत्न देण्याची मागणी देखील केली जात आहे. अशा प्रकारची एक वेगळी पिढी आपण या भारतामध्ये घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तीच पिढी आता या देशाच्या या सगळ्या व्यवस्थेच्या अगेन्स्टमध्ये निघालेली आहे. पण या एखाद्या बूट फेकणाऱ्या व्यक्तीमुळे ही परिवर्तनाची चळवळ थांबणार नाही किंवा एखाद्या प्रबोधनकार ठाकरेंचं पुस्तक फेकून देणाऱ्या व्यक्तीमुळे ही परिवर्तनाची आणि प्रबोधनाची चळवळ थांबणार नाही. या परिवर्तनाच्या आणि प्रबोधनाच्या चळवळीला तथागत Goutham Buddha, Bhagwan Mahavir, Mahatma Basveshwar, Chhatrapati Shivaji Maharaj, Sant Tukaram Maharaj, Mahatma Jyotirao Phule, Savitribai Phule, Rajarshi Shahu Maharaj, Doctor Babasaheb Ambedkar, Prabodhankar Keshav Sitaram Thackeray आणि आता जे जे लोक या प्रबोधनाच्या चळवळीमध्ये काम करतात या सगळ्यांचा वारसा या चळवळीला लाभलेला आहे. त्याच्यामुळे एखाद्या अशा कृतीमुळे परिवर्तनाची आणि प्रबोधनाची चळवळ थांबवणार नाही हे तेवढंच निश्चित आहे. ही परिवर्तनाची आणि प्रबोधनाची चळवळ सातत्याने सुरूच राहील. आपल्याला नेमकं या परिवर्तनाच्या आणि प्रबोधनाच्या चळवळीबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.